पुणे महानगरपालिकेपासून हाकेच्या अंतरावर असणारी मुठा नदी प्रचंड प्रमाणात घाण झाली असून या नदीत ड्रेनेज व हॉस्पिटलमधील दूषित पाणी मोठ्या प्रमाणात येत आहे. त्यामुळे नदीतील पाणी प्रचंड प्रमाणात दूषित होऊन वातावरण व नदीच्या परिसरात दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे नदीच्या परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. तत्काळ नदी स्वच्छ करण्यात आली नाही तर पुणे महानगरपालिका आयुक्तांना नदीतील पाणी भेट देण्याचा इशारा संघर्ष सेनेने दिला आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण आता मुठा नदीच्या काठावर उभा आहोत. या मुठा नदीमध्ये अतिशय घाण पाणी सोडलेलं आहे. ड्रेनेजचं पाणी, हॉस्पिटलचं जे काय घाण पाणी असतं ते पाणी सोडलेलं आहे. आपण बघू शकता की महानगरपालिका एकीकडे स्वच्छ पुणे, सुंदर पुणे असं बोलत असताना काय या नदीची अवस्था आहे. म्हणजे आता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्याच्या बॅक साईडला पुणे महानगरपालिका आहे. या पाण्याचा इतका घाण वास होतोय की महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांना देखील या पाण्याचा वास जात असेल, पण ते कानडोळा का करतात त्याच्याकडे? ह्याच्याकडे का त्यांच्याकडे बजेट नाहीये का काम करण्यासाठी? आज जिथं गरज नाही तिथं त्या ठिकाणी हे बजेट टाकतात आणि जिथं खरंच गरज आहे, आज पुणेकरांच्या आरोग्याचा विषय आहे, पुणेकरांचं आरोग्य यामुळे धोक्यात येऊ शकतं. हे जी गांभीर्याने दखल घेऊन पुणे महानगरपालिकेने याच्यावर तात्काळ कारवाई करावी. जे ड्रेनेजचं पाणी येतंय, जे हॉस्पिटलचं पाणी येतंय ते तात्काळ थांबवावं. हीच नदी पुणे पुढे उजनी धरणात जाते आणि उजनी धरणामधून सोलापूर जिल्ह्यातील हजारो गावांना हे पाणी जातं. आज तिथले जनावरं असतील, तिथले नागरिक असतील, या नदीचं पाणी पित असतात. या लोकांना आरोग्याशी खेळण्याचं काम हे आपण महानगरपालिका करतोय हे आपण लक्षात घ्यावं. अन्यथा येणाऱ्या काळात ह्या नदीवर जर काही उपाययोजना केल्या नाहीत तर आम्ही या नदीतलं पाणी उचलून पुणे महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या केबिनमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाहीत.